पहिला पाऊस आणि मातीचा हा सुगंध, मनमोहून निघावं त्यात होऊन बेधुंद. सरी सरसरत स्वच्छंदी बरसल्या, थोड्या गाराही खाली उतरल्या. हा गारवा जाणवावा वाऱ्याचा, त्यात सोबतीला फवारा पावसाचा. पहिला पाऊस जमिनीवर येता, तृप्त झाले मन सर्वथा. खरंच सांगतो मित्रांनो, ज्याला नाही छंद भटकंतीचा, तो देह सांगा बरं काय कामाचा.
सुप्रभात मित्रांनो. काय पाऊस पडतोय माहिती आहे का? रात्री असला धोधो पाऊस पडला ना, जबरदस्त. हार्डली दोन एक तासाची झोप झाली आहे, पण मस्त फ्रेश वाटतंय. बघा ना कसलं भारी एकदम, काय पाऊस पडतोय, क्लास. आणि सगळं ओलं झालंय, खालचे चेअर पण ओले झालेत. मला असं वाटलं होतं तार्प खाली ओले नाही होणार, पण झालेत, जाऊ दे काय नाही. बघा पाणी बघा, ह्याच्यावरून अंदाज येईल तुम्हाला किती पाऊस पडला. आत पाणी आहे फार. आणि एवढ्या मस्त गार वातावरणात किशोर सरांनी मस्त कॉफी दिली आहे बघा. आणि दोन आहेत, इकडे एक आहे, इथे एक आहे. आणि अमृता, <laughs> ओ my God, गरम आहे. चला मस्त कॉ कॉफीचा आस्वाद घेऊ आणि मग तुम्हाला निसर्ग दाखवतो. आज पाऊस उघडला पाहिजे तर मग मजा येईल दाखवायला. ड्रोन वगैरे उडवता येईल, नाही तर मग नाही ड्रोन उडवता येणार. तेव्हा इथे पजेरो लावली आहे आणि किशोर सर बसलेत तिकडे.
आणि इकडे ईव्ही दिसली का? <laughs> पावसामुळे बाहेर जात नाही कारण कॅमेरा आपला वॉटरप्रूफ नाही आहे ना. चला भेटूयात थोड्या वेळाने. आता थोडा पाऊस उघडला तर मग तुम्हाला ड्रोन शॉट वगैरे घेतो आणि आतमध्ये जाऊ, सकाळी नाश्ता वगैरे करूयात. आता चुलीवरचाच नाश्ता आज पण. तर मित्रांनो किती वाजले रे? साडेसात वाजलेत आणि सगळे उठलेत. सो म्हटलं तर चहा तर बनतंय. चहा आता नेहमी चालू आहे कार्यक्रम चहाचा.
चहा पावडर जाते आता.
<laughs> आणि शुभा
आणि हे बघा इकडं आमचे राजे उठलेत, शिवबा राजे जस्ट उठलाय.
जस्ट उठलोय.
आणि आता साखर चाललेली आहे मस्तपैकी. शक्यतो आम्ही गुळाचं करतो पण कधी कधी चालून जाते आम्हाला साखर.
हम्म.
<laughs> चाय स्पेशलिस्ट महेश के साथ कॅमेरामॅन अमृता. <laughs> आठवलं का लडाख?
सगळ्या फुलस्टेप भिजल्या.
सगळ्या भिजल्या सगळ्या.
हा ना, हे ह्याच्यावर बस, हे बघ इथं आहे.
ह्याच्या स्टूलवर बस नाही तर
आणि तिकडं न्यूज नको, इथं बस
तिकडे ना ओलं होते, ओलं तिकडे.
बस.
हे बघा सगळा सगळ्या चेअरमध्ये पाणी पाणी झालंय बघा. रात्री एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता ना की रात्रभर हे दो- हे मला वाटतं हे दोन तीन वेळा खाली आले होते याच्यातलं पाणी काढायला.
हो नाही, ऍक्च्युली मी एकदा आलो आणि शुभा आहे ना, शुभा एकदा आला होता, वॉशरूमला गेला होता तो.
हम्म. तर मंडळी बघा एक नंबर वातावरण झालंय. तिकडे बघा ना ते डोंगर आहे, त्या डोंगरावर असं मस्तपैकी धुकं म- धुक्याची चादर अंथरलेली आहे आणि चुली आहे बघा. आम्ही अशा ह्या वातावरणामध्ये आम्ही सगळ्यांनी कॅम्प केला होता. तिकडे सरांची गाडी आहे, सर पण उठलेत, सर तर कधीच उठलेले आहेत. मी मी कदाचित पावणे सात वगैरे असं उठले असेल. इकडे एक अजून एक पजेरो आहे आणि इकडे एक ई व्ही आहे. ई व्हीमधले श मला म्हणजे सांगायचं झालं की रात्री खूप पाऊस होता, त्यांना इथे टेंट लावणं शक्य झालं नसतं, त्याच्यामुळं ते फार्म हाऊसवर आमच्या मामांच्या तिथे त्यांनी टेंट लावला आहे. तुम्ही पाहिलंच असेल आम्ही काल ज्या ह्याच्यामध्ये जेवलो होतो त्यांच्या शेडमध्ये, तिथे त्यांनी टेंट लावला आहे. रात्रभर इतका पाऊस आहे ना तर काय सांगायचंय, हे दोघं पाणी काढत काढायलाच उठत होते सारखे. म- आणि मला ते जाणवत होतं कारण गाडी हलली की मी उठायची. <laughs>
ऍक्च्युली ना हे तारच्या खाली आहे ना,
हा
हा जो तार्प आहे ना त्याच्यावर पाणी खूप साचत होतं आणि डायरेक्ट खड्डा तयार होत होता आणि तेच पाणी खाली येत होतं.
ह्याच्यात ह्याच्यात हो.
मग त्याच्यामुळे ते काढायला मी उठत होतो, एक पंधरा वीस मिनिटांनी अर्धा तासाने उठत होतो.
हम्म. आणि त्यामुळं काय व्हायचं, गाडी हलायची, <laughs> भूकंप यायचा आणि मग मी उठायची. <laughs> <laughs>
काढलेलं पाणी.
हम्म. अशा इथे इथे कसं काय पाणी झालं होतं?
इथं पण झालं होतं पाणी. हा, ते टाईट नव्हतं केलं ना,
टाईट करायला पाहिजे होतं.
ते लक्षात नाही आलं.
आराध्या काय करते बघू आपण. चला आता मस्त. आराध्या काय करते बघू. आराध्या उठली का नाही बाळा? खाली आली का नाही? गेली का? <laughs>
शिवबा उठला का? झोप आली का?
उठलाय उठलाय.
लवकर उठला.
<laughs> कॅम्पिंगला माणूस लवकर उठत.
हा, सुंठ पावडर,
<laughs>
कोणतं पावडर?
सुंठ
सुंठ सुंठ
सुंठ पावडर.
सुंठीशिवाय खोकला. <laughs>
जब खांसी आती है ना तो ये बहुत बढ़िया है. चाय में
ये ना नहीं, ये खांसी आती है ना तो अ, वो हनी ना,
वो मध में वो मध में डाल मध में थोड़ा ये डालने का, ऐसा हलवने का ऐसा, और ऐसा चखने का नहीं, चाटने का. <laughs> कशी
इससे ना खांसी जाती है.
मग मम्म्या, मग ते औषध कशाला घेतो आपण?
बहुत अच्छा होता है ये खांसी के लिए. हाँ. अरे आयुर्वेदिक औषध असतात ना, ती खूप चांगली असतात.
हे रामबाण औषध आहे.
आपण आहे ना, आपण हाय हायब्रिड झालोय.
येस, बरोबर आहे.
आपण अ, म्हणजे ह्याच्याकडे पळतो. नाही तर पहिली लोक पहिली लोक नेहमी अ, आयुर्वेदिकच घ्यायचे.
ऑलमोस्ट हा आयुर्वेदिकच होतं सगळं. त्या दवाखाने कुठं होते रे तेव्हा, आहे का नाही?
हा, कसं होतं आता लवकर बरं होतं ना मग ॲलोपॅथीमुळं.
दवाखाने दवाखाने नव्हते. हा,
चला चहा बनवा.
रात्री रात्री मम्म्या,
चाय वाले, चाय वाले, चाय वाले भैया चाय दे दो.
<laughs> चाय वाले भैया,
चायवाले अंकल.
चाय वाले अंकल, अंकल पण फिक्स आहे.
नहीं नहीं, चाय वाले बुड्ढे चाय दे दो.
चाय वाले बुड्ढे, महेश चाय वाले.
मित्रांनो, लास्ट आता मी ना काल आम्ही रा- वा वा मम्मी इकडं बोलतोय नाही.
हा बोल की, दिसतंय.
आम्ही रात्री अं, तिकडं होतो ना आणि आल्यावर बघतोय तर पाणी इथून असं खाली आलंय पार ते, आणि खाली ते टाकलं ना मम्मी पप्पांना विचारा, असं वाटलं की एक दोन लिटर खाली पडलं ते.
ते जाऊ दे, कमीत कमी आहे ना तीस लिटर पाणी होतं वरती त्याच्यावर. मला असं मी ढकलत होतो ना, पाणी जात नव्हतं
याच्यावर याच्यावर.
आ बापरे.
खाली, खाली यायला लागलं मला ते ढकलायला. एवढं पाणी जमलं होतं इथं वरती. आता नाही होते बघ, स्ट्रॅप टाईट केले ना, झालं आता.
हा, कशी तु तुझी झोप कशी झाली सांग मला.
उदर बी खूप छान, एवढी बी नाही.
मस्त. वा वा वा.
आपण आपण आम्ही आणि पप्पा ते पुढं कवरच.
आता हा चहा पिला ना की तुझी झोपच गायब,
हं?
तरतरीच
अरे मम्मी,
तरतरीत.
असं अंग अंग फडका.
मम्मी आम्ही र- काल रात्री ना झोपायला गेलो ना, ते कवरच बघितलं तर पाणी होत.
हा.
आ
मा- पप्पा
हा
आवाज आला, मी म्हणलं वर टाकी भरली वाटत.
ते कवर का जमत मला माहितीये पप्पा, कसं झालं माहितीये?
काय?
कारण की तो कवर ना ओला असतो, मग तो ओला असल्यामुळे ना तो ड्राय झाला ना, ड्राय झाल्यामुळे एका जा-
वो ना हमारे टेंट के अंदर ना पता नहीं कहाँ से पानी आ गया टेंट
किधर से?
जागेवर ते पाणी जमा होते.
में, टेंट के अंदर ऐसे पूरा गिल्ला गिल्ला था, पता नहीं।
अरे हाँ, इसमें भी है. काय
माझा कप आहे.
आहे का?
कप आणताय का?
नाही राहू दे ना, आहे ना, राहू दे कशाला.
कशाला वेस्ट करायचं, पुढच्या वेळेस कामी येईल ना.
त्यांना सरांना अरे सांगणारच आहे सगळं.
ती पीने वाली ग्यारह देते है
थोड़ी सी।
जास्त आहे ना त्याच्यामुळं ओतायला थोडा प्रॉब्लेम.
थोड़ी थोड़ी ले फिर फेंक.
काय करते?
आज पोहे करायचे, पोहे बनवायचे आज.
चुलीवरचे पोहे.
येस, चुलीवरचे पोहे.
यस,
आज मी मिरच्या नाही चिरलेल्या.
गेंडा मिरच्या होत्या. हो,
चालू आहे चालू आहे. आता मस्त परतून घेऊयात आपण कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो टाकू. चुलीवर आहे त्याच्यामुळे जरा थोडा वेळ लागतोय, पण मस्त येईल.
कढीपत्ता कधी टाकणार?
टाकते ना आता, कारण मग ते काय होतं लय कडक होतं मग ते.
कढीपत्ता टाकलेला आहे मस्त.
त्याचा वास आहे ना मग जात नाही, मग ते तेलामध्ये काय होतं कडक होतो लय.
हा नाही, मला आवडतो कुरुम कुरुम खायला. वा, अशा निसर्गरम्य वातावरणात मस्तपैकी पोहे बनवतोय आपण आणि चुलीवरच्या पोह्यांची मजाच वेगळी आहे. ऍक्च्युली मी बनवणार होतो पोहे, पण अमृता घुसली तिथं, त्याच्यामुळे मला गेला चान्स माझा. अरे काय क्लॅरिटी याला, आयफोन मध्ये व्हिडिओ करतोय, श्रीरामची कृपा. नेमका कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झाली, सो त्याचाच मोबाईल घेतलाय, कारण माझ्या मोबाईलमध्ये एवढे चांगला व्हिडिओ येत नाही.
काय भात लावायला गेले होते का?
नाही जात आहे अजून.
कधी जायचंय?
आता उद्या होत गेलं ना, पाऊस चालला नाही तर बरोबर आम्ही केला असं.
मी मी येऊ का भात लावायला?
चला ना बरं काय आणि मग
मला जमल का? कसं लावायचं सांगाल का?
हा मग सांगणार ना.
हा.
सांगू.
काय मोठं अवघड आहे का ते?
हा,
अवघड आहे का? मुडग्याचा सोडायचा आणि कोचायचा.
पण एका वेळेस किती भात घ्यायची?
हा, दहा बारा नऊ दहा काड्या.
किती भात घ्यायचे? नऊ दहा काड्या घ्यायच्या का?
हा.
फॅन्टॅस्टिक फ्राय केलेला आहे मस्तपैकी.
आता काय टोमॅटो टाकले का?
हो, टोमॅटो टाकले.
हा,
आता थोडंसं परतून घेऊ आणि मग अं, हळद टाकूया.
आणि मग हळद मीठ कधी नंतर टाकते.
मीठ मग थोडंसं मीठ हे झालं ना, व्यवस्थित झालं म्हणजे हळद एकत्र हे झाली की मग मीठ टाकते थोडंसं. खूप पण नाही टाकायचं, ह्याला लागेल तेवढंच टाकायचं आणि नंतर मग
तुम्ही इंस्टाग्रामला आहे का युट्यूबवर आहे? नाव काय चॅनलचं?
कुसुम कुसुम हॉबी.
कुसुम हॉबी म्हणून चॅनलचं नाव आहे यांच्या. सो त्यांचे व्हिडिओ बघा आणि आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. <clears throat> माझ्या बहिणीच्या त्या सासूबाई आहेत.
आता चमचा नाहीये त्याच्यामुळे हाताने टाकते.
हा ठीक आहे. हा, जुनी लोक काय चमचा वापरत होती का? हे लगे का हात को? वाह, मस्तपैकी पोहे आता गेलेले आहेत त्याच्यात भिजवलेले.
पण हाताला लावून घेते बाई.
द्या मी हलवते, तुमचा आहे ना हलतोय तो.
मी आता ये ले लेती.
हे मस्त पोहे झालेले आहेत आणि ओलं खोबरं इथलं.
तर हे हे घे आराध्या, आराध्या
हा, ह्याच्यामध्ये होतंय. ह्याच्यामध्ये असं स्कॅन कोड होतं डायरेक्ट.
चमचा घे. त्या तो
दुसरं एखादं ॲप दुसरा ॲप आहे.
ती कशी होती माहिती?
वाह वाह वाह.
वा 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 काय सुंदर दिसते.
आहे.
स्वतःनी केले म्हणून स्वतःची स्तुती का?
स्वतःची नाही करत आहे, खोबरं ते टाकलंय म्हणून म्हटलं काय सुंदर दिसतंय.
नाही,
सगळे घ्या पटापट, म्हणजे मग काय कळल.
सगळ्यांनी बनवलंय. कांदा ह्यांनी चिरलाय, परत प्राचीनी चिरलंय, <laughs> मी बनवलंय. मग
आम्ही असल्यावर काय नाही, टेन्शन नाही घ्यायचं. हो का ना?
P I Y.
Best best.
परत कोण आला ना तिकडे माणसं? परत कोण आलं नाही ना?
फॅमिली कॅरव्हॅन आपलं स्वागत आहे.
रिटर्न गर्दी असेल.
आणि त्यांनी वडापाव आणलेत मस्त.
कॉर्नरला ना.
हो, पुणेरी वडा.
मेरे तो एग्जाम खत्म हो गए, मैं एकदम फ्री हूँ, एकदम खत्म.
काय झालं फुल?
मस्त मस्त छान झालं.
मित्रांनो मस्त चहा ठेवला आता चुलीवरचा. आणि वातावरण कसं आहे थोडं ओलसर आहे, त्याच्यामुळे ना लवकर पेटत नाही चूल. मगाशी विजवली होती ना ॲक्च्युली पोहे झाल्यामुळं, आणि बऱ्याच वेळाने आता आम्ही खास तोपर्यंत मग ते विजली. हा एक नंबर.
दुपारी जेवण
ए थांब.
होतं, पण त्यांनी ते तिकडनं आणून
गाडी आतल्यामध्ये रेल्वे
फर्स्ट फॉर मी.
नाही मला बास थोडंच लागतो
किती
पडेल पडेल बाळा, ती पडेल, ती पडेल, तिकडनं पलटी मारेल.
आपल्याकडे
काय
चहा आहे तो कमी आहे, कमी आहे.
कालपासून मेजवानी सुरू आहे आपली.
कालपासून चहा चालू.
आम्हाला ना कॅम्पिंगचा फीलच येत नाही, रिसॉर्ट मध्ये आल्यासारखं वाटायला लागतंय.
सो देखिए फ्रेंड्स, यहाँ पे हमारे फ्रेंड्स को ज्वाइन किया हम लोगों ने कैंपिंग में, और महेश सर ने यहाँ पे बनाया है गरम गरम चाय, और वो भी चूल्हे पे।
ए तुला हवंय का?
हम लोग अभी ले रहे हैं चाय का मजा.
काय झालं चहा?
मित्रांनो आता चिकन घेऊन आलोय आणि इकडे बघा काय चाललंय. मामींकडे डायरेक्ट गिरणीच आहे. ज्वारी बाजरी पण होती का? भारीच. हा मोठी आहे.
डायरेक्ट टाकलं ना ते डायरेक्ट एवढं होतं असं मोठं आम्ही करत नाही.
पण हे मामी धरून ठेवायला लागतं ना ते. हा मग अरे बापरे. हा चला इकडं काय चाललंय यांची पार्टी. अहो शेंगा आज परत वा. हा, काल पण खूप खाल्ले आम्ही. हा इकडं काय चाललंय मामा? काय केलं इकडं?
काय आता तात्पुरती शेंगा ओढ ठेवली.
अच्छा, अरे वा एक नंबर जबर. पाणी टाकायचंय?
नाही नाही, टाकलेलं आहे.
इकडे या दोघी खेळतात आहेत मस्त, त्यांना खूप आवडलंय. ए जायचं का घरी? घरी जायचं का? चला निघायचं आता का खेळायचंय? खेळायचंय. <laughs> ते चिकन आणलंय आणि व्हेजिटेरियन असेल ते सो सॉरी. आतमध्ये बघूयात काय चाललंय. अच्छा इथं पण चिकन धुतात आहेत का? व्हेजिटेरियन जे को कोणी असेल तर एवढा भाग स्किप केला तरी चालेल. काय करणार आता, अशा ठिकाणी आलोय तर म्हटल्यावर नॉनव्हेज तर बनतंय. हां तर मित्रांनो आता घेतलं आता मॅरिनेट करायला.
घरचीच आहे.
हां घरची हळद आहे, इथंच लावली आहे त्यांनी मामींनी. वाह, आणि मस्तपैकी मीठ.
डायरेक्ट सगळंच घ्यायचं.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता मीठ टाकलं ना त्याला पाणी सुटणार आहे. आणि दही गोवर्धन, वाह. गोवर्धन काय स्पॉन्सर नाही आहे आम्हाला, आता जे आहे ते आहे म्हणतोय. रा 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 रा. आणि इकडं मस्त आपण मगाशी नाही का कांदा टाकला होता चुलीत, ती स्टिक लावून ती ते मस्त भाजून घेतलाय, वाटणाला होईल तो. हम्म
आता आहे ना तेल टाकलंय, आता कांदा परतून घेऊया छानपैकी. बाप रे बाप.
काय टाकतीये?
आता वाटण टाकते, खोबऱ्याचं वाटण आहे, त्याच्यामध्ये सगळं आलं लसूण वगैरे सगळंच आहे.
वा,
हे चुलीवर केल्यामुळे याची चव वेगळीच येणार आहे.
हो तो चुलीवरचा फ्लेवर येणार आहे.
वेगळीच लागणार, मस्त लागणार. हम्म.
थोडी उंची कमी पडते ना. अयो उरलं इकडं.
जास्त आहे ना ते.
तर मंडळी चिकन मस्त आता त्या ह्याच्यात गेलेलं आहे मोठ्या भांड्यात.
तुमचा कॅमेरा हलतोय.
नाही हलणार.
मी नाही नाही ह्यांचा मी मीच हे करते, म्हणजे तुम तुमचं ब्लॉ हे होईल ना मग.
माझा माझा माझा
मी पण धरू का तो कॅमेरा?
नाही नाही, राहू दे, झालं बघ.
असं धरता येईल मला, काय नाही प्रॉब्लेम.
एवढं एवढं टाकलं बस आता. आता ऐक ना, ह्याला गरम पाणी टाकायचं ना तुला?
हो गरम करायचं.
तर क- गरम पाणी केलंय का?
नाही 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 केलेलं.
पाणी काय
इथं परत येणार, इथं इथं आपण परत येणार.
काय ते
हा बाळा,
वाटरफॉल जाना है.
माझी बॅग राहिलेली आता काय आणि कुठे आहे बाबूला?
खाना खाने के बाद जाएंगे वाटरफॉल. मैं फ्री है ना.
पापा को बोलो फिर लेके जाने के लिए.
पप्पा, तू बोल ना पप्पन को.
चलो.
अरे वा, व्हेरी गुड, मस्त.
खाना खाने के बाद वाटरफॉल नहीं जाओ.
अंकल बोल रहे.
ए, आपण जाऊ, आपण आपण जाऊ.
तुला घरी सोडते मी.
कुठं वॉटरफॉलला जायचं म्हणती ती.
हा, अरे कुठं?
वॉटर कुठं वॉटर?
वॉटरफॉलला, खांडीला.
कुठं?
खांडी.
अरे बापरे, तिकडं आहे. मी तर इथं कुठं जायचंय?
वाटण टाकलं ना?
मला वाटलं इथं इथं जायचंय म्हणते.
हा हे ना म्हटलं ते पातेल्यात काढण्यापेक्षा फोडणी डायरेक्ट त्याच्यात टाकते.
शिजलंय ना?
हा चालेल ना, चालेल, तसं कर.
होय रे दादा, शिजलंय ना?
मला नाही माहिती.
मी बघितलं शिजले,
हा हा, मग ठीक आहे.
शिजलंय ना मग काय.
परत ठेवायला लागणारच आहे ते ना, हे करायला उकळी आणायला लागणारच आहे परत.
हम्म. असं होईल
जाळ घरचा मसाला आहे,
हम्म. मामींना विचारायचं का किती घालायचं काय?
टाकू नाही हो, तिखट नाही होणार.
अगे तिकड जाळ करशील.
नाही व्हायचं.
अहो भरपूर आहे ते. कालचा तो कांदा तिखट वाटला का तुम्हाला?
नाही नाही
मी दोन का तीन चमचे टाकला होता.
नाही नाही नाही, चांगलं होतं तो.
ए अमृता, याला चमचा आहे का काढून ठेवायला?
हा
नंतर.
हा, थोडं पाणी टाक याच्यात.
नाही नाही, परतू दे ना बाळा, पाणी नको.
नाही नाही गरज नाही, पाणी पाणी तेल सुटत नाही आला.
हा,
बरं ठीक आहे बाबा, तुमच्या हिशोबाने करा. काय आम्ही अडाणी आहे ना असं काय बनवायला.
नाही.
अडाणी नाही, प्रत्येक हे हे असतं ना. आता हे कधी तुम्ही बनवलंय का? नाही. आता चिकन वगैरे शिजलंय आणि आळणी करून घेतलं आणि आता वाटण टाकायचं आपल्याला.
दादा.
हे वाटण मी वेगळं परतून घेतलंय.
काय दिसतंय अरे, टेम्पटिंग एकदम.
हम्म. ॲक्च्युली आता आपल्याला एक इकडे पिठलं करतीये, कारण आपल्यामध्ये एक मेंबर आहे तो व्हेज आहे, तर त्याला पिठलं करणार आहे आणि बाकीच्यांना तर नॉनव्हेज केलेलं आहे आपण, ते तुम्ही पाहिलंच आहे. तर आता आपण फोडणी टाकूयात ह्याची, ह्याच्यासाठी पिठल्यासाठी. आता मिरची, लसूण आणि कढीपत्ता.
आपण काय केलं माहिती आहे का, नॉनव्हेज बाहेर केलं आणि व्हेज इकडं आलो करायला, जेणेकरून ते मिक्सअप नको व्हायला. अयो कसलं टेम्पटिंग दिसतंय रे. पण उलट तो कांदा चांगला फ्राय झालाय ना, मस्त वाटतंय.
हम्म. हम्म.
नाही टाकायचं अजून.
अरे लगेच बघतो आलं ते.
हो, म्हणून तर म्हटलं
थोडं पातळच करतो आता, पातळ भाताबरोबर पण खातो.
बापुडा यायला पाहिजे.
झालं.
बघा ना, म्हणजे सगळं ह्यांनी बनवलं आणि मी आता कांदा चिरायला बसलोय, जसं काय लय मोठं काय काम करतोय.
नाही नाही, काय नाही प्रॉब्लेम, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
हा.
पहिली आहे जरा सेटल व्हायला वेळ लागतो. घेऊन करायला लागेल. नाही, ते सेटल व्हायला वेळ लागतो ना भाकरी.
ज्वारीला थोडासा वेळ लागेल.
नाही,
मी बनवू का?
ते आता त्यांनी आता करायला घेतलंय ना, आता नाही नाही मिळणार तुला आता करायला.
नाही असं काय नाही. मग बनवू का मी?
आता मस्त भाकरी भाजतीये आई.
करू दे ना, अहो, करत असली ती तर नाही तर मी करते.
मी नाही होते. अच्छा, ओके.
त्यांचं पण चॅनल आहे.
हा, म्हटलं की मला त्यांनी केलं सबस्क्राईब.
मस्त भाकरी तयार झालेली आहे.
गरम गरम चुलीवर भाजले.
वाव. सर तुम्हाला देऊ का? देऊ का?
हा, वाढलं तरी तुम्ही खायला घेतलं तरी होईल.
ओके, तर मित्रांनो हे बघा मस्त चिकनचा रस्सा झालेला आहे आणि सगळे बसलेत जेवायला आता. बसू का? आणि इकडं veg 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 veg, इकडं व्हेज. वाह मस्त. <laughs>
महेश कुठे गेला? महेश थोडी टेस्टीला.
त्या त्याच्यात टाक. आराध्या कैसा है?
पहली बार मैं पीसेस खा रही हूँ, पहली बार पीस लगा के खा रही हूँ.
हम्म? हाँ खाओ ना.